नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. तर मित्रांनो, येणारे एपिसोड्स धमाकेदार असणार आहे. आजचा एपिसोड सुरू करण्याआधी तुम्हाला सांगते, प्रिया जे काही खोटं बोलून दामिनीच्या ऑफिसमध्ये गेली आहे ना, ती घरी परत आल्यावर आता अश्विन तिला विचारतो, काय गं, कोणा मैत्रिणीकडे गेली होती तू? तर नेहमीप्रमाणे आता प्रिया खोटं सांगते की मी निशाकडे गेली होती. त्यावर आता अश्विन बोलतो की ती निशा, तिला तर मी कॉल केला होता आणि ती तर म्हणाली की किती दिवसापासून तुमचं बोलणंच नाही झालं. त्यावर आता अर्जुन खरी बाजू सांगतो आणि फोटो दाखवत अश्विनला म्हणतो की हे बघ, प्रिया महिपतला भेटायला गेली होती, तिच्या बेस्ट फ्रेंडला. तर येणाऱ्या एपिसोड्समध्ये खूप मज्जा येणार आहे आणि आता तिचं खोटं सगळ्यांसमोर आल्यावर घरच्यांचे काय रिॲक्शन्स राहणार हे पाहण्यात सुद्धा मजा येईल. चला तर सुरू करूया आजच्या भागाला. चैतन्य आता अर्जुनसाठी कॉफी घेऊन येतो आणि त्याला म्हणतो, हे घे, मी तुझ्यासाठी कॉफी आणली. तुला ना रोज आल्या आल्या कॉफी लागते की नाही? सुरेश काहीतरी कामात होता म्हणून मीच घेऊन आलो कॉफी. तर आता तिथे सायलीसुद्धा असते. तर अर्जुन चैतन्याला खुणावत असतो, अरे हे घेऊन जा, घेऊन जा, पण चैतन्याला काही समजतच नसतं. चैतन्य त्याला विचारण्याचा प्रयत्न करतो पण त्याला काही समजतच नसतं. तिथे आता सायली यांची मजाच बघत असते. अर्जुनची तरीही आता चैतन्याला खुणाखाणी सुरूच असते. तितक्यात आता सायली बोलते, हा लबाडीचा आरोप मला ना मंजूर आहे your honour, असं ती अर्जुनला बोलते. आता अर्जुन तिच्याकडे बघूच लागतो. आता सायली बोलते, मी ऑफिसमध्ये एकही कप कॉफी पित नाही, कारण मी फक्त आणि फक्त माझ्या बायकोच्या हातची कॉफी पितो आणि माझी बायको तर ऑफिसमध्ये हजरच नसते, त्यामुळे माझ्या बायकोच्या कॉफीवर फक्त माझाच हक्क आहे हे सिद्ध होतो आणि माझ्या कॉफीवरही माझ्या बायकोचाच अधिकार आहे. हां, असंच म्हणाले होतात ना तुम्ही? असं आता सायली जे काही अर्जुनने मागच्या एपिसोडमध्ये तिला बोलून दाखवलं असतं ते सगळं ती तिला आठवण करून देते. आता अर्जुन उठून उभा होतो आणि ते ते असं करायला लागतो. त्यावर आता सायली बोलते, आज सकाळी कोणीतरी काहीतरी बोललं होतं, कोण बरं? त्यावर आता अर्जुन बोलतो, मीच म्हणालो होतो हे. तर आता चैतन्य तोंड लपवतो आणि आता अर्जुन बोलतो, चैतन्याला ओरडतो तो आणि म्हणतो, what nonsense चैतन्य. आणि आता तो असं चैतन्याला खुणावतो की प्लीज सांभाळून घे वगैरे. त्यानंतर अर्जुन आता बोलतो, मी तर त्या सुरेशला सांगितलं होतं की मला कॉफी घ्यायची नाही आहे म्हणून, मग तू का घेऊन आलास कॉफी? चल घेऊन जा पटकन कॉफी हे. असं म्हणत आता अर्जुन चैतन्याला खुणावत सांगतो की घेऊन जा कॉफी. आता सायली त्यांची गंमतच बघत असते, सायलीला सगळं समजलं असतं. आता चैतन्य प्रयत्न करतो सांभाळायचा, पण आता तो शेवटी म्हणतो, नाही नाही, मला तुमच्या भांडणात वगैरे काही घेऊ नका, तुम्ही तुमचं बघत बसा. आता अर्जुन सायलीकडे बघू लागतो. तितक्यातच तिथे इन्स्पेक्टर साहेब येतात आणि आता अर्जुनला वाटतं बरं झालं आले, माझा जीव सुटला. अर्जुन आता इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, अगदी वेळेवर तुम्ही आलात, वाचवलं हा तुम्ही मला. त्यावर आता सायली हळूच आवाजात बोलते, वाचवलं वगैरे काही नाही, तुमचं काम होऊ द्या मग आपण बोलू. आता चैतन्य हसायला लागतो हे ऐकून. आता हे बघून इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अच्छा वहिनींशी भांडण झालं का, म्हणजे वकील साहेबसुद्धा बायकोला घाबरतात तर, असे ते अर्जुनची मस्करी घेतात. आता अर्जुन बोलतो, अहो इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला माहीत नाही आहे, माझी बायको आहे ना पोलीस एवढीच डेंजरस आहे, तिच्या नजरेतून आहे ना काहीच सुटत नाही, बघा तुम्ही, असं म्हणत आता ते दोघेही हसू लागतात.
अर्जुन आता इन्स्पेक्टर साहेबांना बसायला सांगतो आणि बोलतो, बरं आता आपण कामाचं बोलूया का, असं म्हणतो. इकडे आता सीन शिफ्ट होतो. दामिनी आता बोलते, प्रॉब्लेम काय आहे माहीत आहे का, तू सांगतेस कमी आणि डिस्ट्रॅक्ट जास्त होतीयस. तिथे आता महिपत आणि प्रिया दोघीही बसले असतात. दामिनी आता विचारते, साक्षीशी झटापट झाली त्यानंतर काय झालं? आता प्रिया सांगते, आणि मग त्याच्यानंतर काय झालं ते तुम्हाला साक्षीने सांगितलं आहे ना, मग आता मी काय वेगळं सांगणार आहे, असं ते चिडतच दामिनीला बोलते. तर दामिनीला याचा थोडं आश्चर्यच वाटतं. पुढे आता प्रिया बोलते, एकतर काय आहे ना, त्या रात्रीच्या काही गोष्टी निघाली ना तर मला टेन्शन येतं, असं वाटतं माझं डोकं फुटणार आहे. तितक्यात आता महिपत बोलतो, ए, तो हातात परत फ्लावर पॉट घेतो आणि बोलतो, त्या टेन्शनने ना तुझं डोकं फुटल का नाही मला माहीत नाही, पण हे बघ यानं तुझं डोकं आहे ना असं चेचेन मी. आता इकडे प्रिया घाबरते आणि आता दामिनी महिपतला थांबायला सांगते आणि बोलते, शिखरे. आता महिपत तो फ्लावर पॉट ठेवून देतो आणि म्हणतो, बाई तुम्ही म्हणताय ना म्हणून मी गप बसतो, नाहीतर आहे ना हिच्या हाताची अशी गाठ मारली असते ना, गाठोडा घेऊन असं फेकलं असतं कुठंतरी. इकडे आता दामिनी कोणाला तरी कॉल करते आणि बोलते आणि समोरच्या व्यक्तीला सांगते, हां प्रिया उर्फ तन्वी, या तन्वी नावाच्या मुलीचं आहे की नाही अरेस्ट वॉरंट काढायचं, असं ती सांगते समोरच्याला. आणि इकडे आता महिपत आणि प्रियाला धक्काच बसतो. आता इकडे दामिनी बोलते, नाही नाही काय ना मीडिया वगैरे सगळ्यांना इथे बोलवा. आणि ती पुढे सांगते, नाही नाही एवढं काही नाही, तिला जेलमध्ये आहे की नाही सडवत ठेवायचं. त्यावर आता प्रिया तिला थांबवते आणि बोलते, दामिनी मॅडम नाही नाही, मी सगळं सांगणार नाही असं कधी म्हणाले, किती पलटते ही. त्यावर आता दामिनी फोन ठेवून देते आणि आता दामिनी तिला म्हणते, हां बोल मग आता. तर आता प्रिया सांगते, काय झालं ना मग त्या तिघांची झटापट सुरू झाली आणि इतक्यात अचानक माझ्या डोळ्यासमोर विलास कोसळला आणि तेव्हाच माझ्या लक्षात आलं की विलासचा खून झाला आहे. इकडे आता सीन शिफ्ट होतो. आता अर्जुन पोलीस साहेबांना विचारत असतो की विलासचा खून झाला हे तुमच्या कधी लक्षात आलं? त्यावर आता ही इन्स्पेक्टर सांगतात, खुनाबद्दल आहे ना आम्हाला हे आश्रमात गेल्यावरच कळलं, त्याआधी विलासच्या फोनवरून मेसेज आला होता की मधुभाऊ त्यांचे पैसे देत नाही आहे, त्यामुळे त्यांच्या जीवाला मधुभाऊंपासून धोका आहे, असा काहीतरी तो मेसेज होता. आम्ही काय तो मेसेज वाचला आणि तडकच निघालो. आता अर्जुन विचारतो, तो मेसेज तुम्हाला किती वाजता आला होता? त्यावर आता ही इन्स्पेक्टर साहेब आठवतात. अर्जुन सांगतो, काय ना कारण माझ्याकडे जे रिपोर्ट्स आहेत त्यात म्हणजे वेळ मेन्शन नाही आहे. त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब सांगतात की ते वेळ तर मलाही आठवत नाही आहे. आता अर्जुन सांगतो, पण तुमच्याकडे त्या वेळेचा रेकॉर्ड असेल ना, त्यामुळे मला डिटेल्स द्या. मला विलासच्या मृत्यूची वेळ आणि त्या मेसेजची वेळ हे दोन्हीही वेळ मला टॅली करून पाहायची आहे. इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि आता प्रिया दामिनीला सांगते, त्या दोन वेळ आहे ना त्या टॅली होणारच नाही आहे, कारण मी पोलिसांना आहे ना मेसेज विलास मेल्यावर खूप वेळाने केला होता. आता हे ऐकून दामिनीला आश्चर्य वाटतं, ती बोलते व्हॉट? पुढे आता प्रिया बोलते, हो ना, साक्षी तिथून निघाल्यावरती मला बऱ्याच गोष्टी मॅनेज करायच्या होत्या ना, म्हणजे बघा काय आहे ना मी खूप पॅनिक झाले होते, असं ती दामिनीला सांगते. पुढे ती बोलते, मी माझं डोकं शांत ठेवलं पहिले आणि मग मी कामाला लागले. मग मला कळलं की मधुभाऊंना जर यात अडकवायचं असेल ना तर आपल्याला काय काय करायला हवं याचा मी विचार करू लागले. महिपतसुद्धा आता कान देऊन ही गोष्ट ऐकत असतो. पुढे आता प्रिया सांगते, मग मी काय केलं ना, ती बंदूक घेतली आणि मधुभाऊंच्या हातात अशी ठेवली. त्यानंतर आहे की नाही हळूच विलासचा फोन काढला त्याच्या खिशातून आणि मग त्याच्या फोनमधून मी मेसेज केला.
की माझ्या जीवाला मधुभाऊंपासून धोका आहे. आता दामिनी विचारते, तुझ्या समोर प्रेत पडलेलं असताना तू हे सगळं केलंस, हे कसं पॉसिबल आहे? तितक्यात सीन शिफ्ट होतो आणि आता अर्जुनसुद्धा फोनमध्ये बघत बोलतो, how is this possible? Sayali आता विचारते, काय झालं? तर आता इकडे अर्जुन बोलतो, इन्स्पेक्टर, ह्या मेसेजप्रमाणे तुम्हाला मेसेज यायच्या अर्ध्या तासातच तुम्ही तिथे आश्रमात पोहोचला होता. त्यावर आता पोलीस सांगतात की हो बरोबर आहे. आता इकडे अर्जुन बोलतो, पण मधुभाऊंच्या स्टेटमेंटप्रमाणे इतकं सगळं घडलं होतं ना की ते अर्ध्या तासात घडूच शकत नाही. आता सायली बोलते, हो ना, आम्ही सिनेमाला जाऊन येईपर्यंत 1.5 ते 2 तास होऊन गेलेच होते, पण मग फक्त अर्धाच तास कसं झाला होता? आता चैतन्य बोलतो, हे सगळं इतक्या कमी वेळात कसं घडलं असेल? अर्जुन आता त्यावर बोलतो, खरा प्रश्न हा आहे की हे सगळं कोणीतरी घडवून आणलं असेल. आता सीन शिफ्ट होतो आणि दामिनी प्रियाला विचारते, हे सगळं तू घडवून आणलं होतंस आणि काहीही प्लॅनिंग नसताना. त्यावर आता प्रिया मान डोलावते. पुढे दामिनी बोलते, तुझ्यासमोर आहे की नाही अचानक खून झाला, प्रेत पडलं, मग तू फिंगरप्रिंट पुसले, मग मधुभाऊंच्या पिस्तुलावर फिंगरप्रिंट्स उमटावले आणि इतकं सगळं झाल्यावर मग तू विलासचा फोन घेऊन पोलिसांना मेसेज केलास, हो ना? त्यावर आता प्रिया स्माईल करत असते, म्हणजे तिला खूप प्राऊड वाटत असतं तिने जे काही केलं आहे ते. आता दामिनी विचारते, हा असं सगळं करून इतकं सगळं म्हणजे पुसून वगैरे हे सगळं मॅनेज करून विलासचा फोन घेऊन मेसेज करायला तुला किती वेळ लागला असेल, 3-4 मिनटं? त्यावर आता प्रिया बोलते, नाही नाही हो, हे सगळं सारवासावर करायला मला खूप वेळ लागली, खूप वेळ गेला त्यात. म्हणजे काय ना, मला असं नीट वेळ नाही आठवत आहे, पण नीट नाही सांगता येणार, बट कदाचित 1-1.25 तास वगैरे गेला असेल यात. आता दामिनी एकदम उठून उभी होते आणि बोलते, व्हॉट? आता इकडे प्रिया थोडी मागे सरकते आणि महिपतला सुद्धा थोडं आश्चर्य वाटतं. आता दामिनी लगेच बोलते, तू डोक्यावर पडली आहेस का? तितक्यात आता महिपत लगेच तो फ्लावर पॉट आपल्या हाती घेतो आणि आता महिपत बोलतो, काही चुकलं का, काही गडबड केली का येणे? आणि तो असा तिला मारायला जातो. तितक्यात आता दामिनी बोलते, मृत्यूची वेळ जी असते ना ते पोस्टमॉर्टममध्ये कळते ना, असं ती महिपतकडे बघत बोलते. त्यानंतर ती प्रियाकडे बघते आणि तिला म्हणते, मूर्ख मुली, विलास मेला आधी आणि तू पोलिसांना मेसेज केला नंतर. विलास मेल्यानंतर जर का 1.5 तासाने या मुलीने मेसेज केला असेल तर हे अर्जुनला कळलं तर हे किती महागात पडेल हे आपल्याला कळतंय का, किती रिस्की आहे. त्यावर आता प्रिया घाबरतच सांगते, अहो पण हे अर्जुनला कसं लक्षात येईल, अजून तरी त्याला कुठे लक्षात आलंय हे. त्यावर आता दामिनी आपला लॅपटॉप घेते आणि त्यामध्ये ती चेक करत असते लगेच. त्यानंतर ती तिच्या फाईल्समध्ये बघते आणि त्यामध्ये ती काहीतरी वाचते. ते वाचून झाल्यावर आणि ते रिपोर्ट्स वगैरे वाचल्यावर ती बोलते, कारण थँकफुली या रिपोर्ट्समध्ये पोलिसांनी मेसेज आल्याची वेळ आठवत नाही आहे अशी लिहिलेलीसुद्धा नाही आहे, पण अर्जुनने जर का ती वेळ खणून काढली तर ते आहे ना आपल्याला खूप महागात पडेल. त्यावर आता महिपत बोलतो, अरे पण कशाला खणून काढतोय तो, अरे तर त्या पोलिसांना मेसेज केला म्हणून तर ते तिथे पोहोचले ना, आपल्याला तरी आधी कुठं माहीत होतं, आता हे प्रिया बोलली म्हणून आपल्याला माहीत पडलं. आता त्यावर दामिनी बोलते, अर्जुनला आहे ना इतकं लाईटली घेऊ नका शिखरे. आणि आता प्रियाकडे बघत दामिनी बोलते, तुमच्याकडे हा जो प्रिया नावाचा मोहरा आहे ना खतरनाक आहे हा. तिची ऐवजी दुसरं कोणी असतं ना या सिच्युएशनमध्ये तर घाबरलं असतं, रडलं असतं आणि गोंधळलं असतं, नाही का? आता इकडे प्रिया स्माईल करायला लागते परत आणि त्यावर आता दामिनी बोलते, काय ना, मोठे मोठे गुन्हेगार असतात त्याहीपेक्षा जास्त सैतानी आहे, असं ती प्रियाकडे बघत बोलते. आता इकडे खूपच असं गर्वात असते ही, प्राऊड फील करते स्वतः जे केलं आहे तिने त्यावर. आणि ती म्हणते, म्हणजे काय ना, तेव्हा मला जे सुचलं ते मी केलं, अशी ती दामिनीला सांगते. आता दामिनी आपल्या जागेवर बसते आणि बोलते, हां ठीक आहे, ओके, पण आता मला तू परत एकदा सांग, विलास आहे ना तुझ्यासमोर पडला, मधुभाऊ पुढे जाणार इतक्यात आता प्रियाला जिवारच येत असते परत सगळं सांगणं, ती तोंड लटकवते. तितक्यात आता सीन शिफ्ट होतो आणि आता अर्जुन बोलतो, मधुभाऊ जाणार तितक्यात कोणीतरी त्यांच्या डोक्यावर मागून वार केला आणि ते बेशुद्ध पडले. आणि वार करणाऱ्याने पहिलं काम हे केलं की साक्षीला तिथून बाहेर केलं आणि मग विलासच्या फोनवरून मेसेज केला पोलिसांना. इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि आता दामिनी बोलते, म्हणजे विलास खाली पडला, त्यानंतर तू सगळ्यात पहिलं काम हे केलंस की तू साक्षीला तिथून पाठवून दिलंस, मग फिंगरप्रिंट पुसले, त्यानंतर मधुभाऊचे फिंगरप्रिंट उमटवले आणि मग त्या विलासच्या फोनवरनं पोलिसांना मेसेज केला, बरोबर? त्यावर आता प्रिया बोलते, हो हो असंच. ती असं जीवार आल्यासारखंच करते आणि आपलं तोंडही तिचं ती तसंच ठेवते. हे बघून आता दामिनी बोलते, नीट आठवून सांगायचं, ह्या सगळ्यामध्ये खरंच 1-1.5 तास लागलाय तुला मेसेज करायला की त्यापेक्षा कमी लागलाय? त्यावर आता प्रिया बोलते, नाही नाही, कमी नक्की नसावा. आणि ती आता आठवण्याचा प्रयत्न करते पण तिला आठवत नसते. ती बोलते, नक्की नाही सांगता येणार तरी 1-1.5 तास लागलाच असेल. आता सीन शिफ्ट होतो आणि अर्जुन आता सगळ्यांना सांगत असतो, या सगळ्या गोष्टीत ना 1-1.5 तास नक्कीच लागला असेल, आपण एक काम करू, आताच कॅल्क्युलेट करून घेऊया. आणि आता अर्जुन चैतन्याला सांगतो, चैतन्य, आता चैतन्य आपली डायरी लगेच बाहेर काढतो. चैतन्याला समजलं असतं. सायली आता विचारते, पण आपण आता नक्की काय करायचं? त्यावर आता अर्जुन म्हणतो, कळेल. आता अर्जुन बोलतो, चैतन्य मी तुला आताच मेसेज पाठवतो आणि टाईम स्टार्ट्स नाव असं म्हणत आता पुढे अर्जुन बोलतो, त्यानंतर मधुभाऊ आश्रमात आले, त्यांनी विलासला आश्रमात पाहिलं आणि त्यांच्यामध्ये वाद सुरू झाले आणि यात साधारण अर्धा तास गेला असं समजू आपण. सगळे आता नीट लक्ष देऊन सगळं ऐकत असतात. त्यावर आता अर्जुन बोलतो, मग विलासचा खून झाला आणि मधुभाऊसुद्धा कोसळून खाली पडले कारण त्यांच्या डोक्यावर मागून वार झाला होता. आणखी त्यात थोडा वेळ गेला. त्यानंतर तुम्ही सगळे सिनेमा बघून परत आश्रमात आलात असं तो सायलीकडे बघत बोलतो. आता अर्जुन बोलतो, या सगळ्यांचा आपण 1 तास धरूया. आता चैतन्य हे सगळं नोट करत असतो डायरीमध्ये. चैतन्य आता बोलतो, पण प्रश्न हाच पडतोय की कसंही बघितलं तरी आपला तोच इश्यू होतोय 1.5 तासाचा. त्यावर आता अर्जुन बोलतो, हो ना. आता इन्स्पेक्टर सांगतात, पण आम्ही 100% अर्ध्या तासातच पोहोचलो होतो मेसेज आल्याबरोबर. आता अर्जुन इकडे विचार करू लागतो आणि सायलीसुद्धा विचार करू लागते. तितक्यात आता सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघतात. सायली आता बोलते, तुम्हाला सुद्धा तेच वाटतंय का ज्याचा विचार मी करते आहे? त्यावर आता अर्जुन हो असं म्हणत मान डोलावतो. सायली बोलते, तो मेसेज? त्यावर आता अर्जुन बोलतो की हो, पण पुराव्याशिवाय आपण काहीच बोलू शकत नाही. अर्जुन आता चैतन्याला सांगतो, एक काम करतो, मला ताबडतोब तू फॉरेन्सिकच्या रिपोर्ट्स आणून दे आणि लगेच आण. चैतन्य आता रिपोर्ट्स आणायला जातो. अर्जुन आता तिकडे बोलतो, तो सायलीला म्हणतो, याचा अर्थ तुम्ही सिनेमा बघून परत येईपर्यंत सगळं काही मॅनेज झालं होतं. तिथे इन्स्पेक्टरसुद्धा असतात. आता इकडे सीन शिफ्ट होतो. प्रिया दामिनीला सांगते की सिनेमा बघून येईपर्यंत ना मी सगळं मॅनेज केलं होतं. आणि आता ती पुढे सांगते, मग काय ना खूप बावरले मी, असं नाटक करत मी बाहेर रडत बसले आणि त्यानंतर पोलीस आले आणि पोलिसांना मी सांगितलं की खून मधुभाऊंनी केला आणि मी I witness आहे. आता इकडे आपल्याला फ्लॅशबॅक दाखवलं जातं आणि प्रिया काय स्टेटमेंट देते ते सगळं पोलिसांकडे हे आपल्याला सीन दाखवतात आणि पोलीस मधुभाऊंना पकडून नेतात हे सुद्धा आपल्याला दाखवतात. आणि आता प्रिया मस्त हसतच सांगते आणि मग काय ना पोलीस घेऊन गेले मधुभाऊंना आणि दामिनी गालावर हात ठेवून मस्त हे सगळं ऐकत असते. आणि आता प्रिया सांगते झालं सगळं सांगून. त्यावर आता दामिनी बोलते नाही झालं, एक महत्त्वाची गोष्ट राहिली आहे. आता प्रिया विचारते कुठली? तर आता दामिनी सांगते, दामिनी तिला विचारते साक्षीची इतकी मदत का केलीस ग तू? आता महिपत सांगतो अरे का म्हणजे, अरे करायला पाहिजे ना, नाहीतर माझी पोरगी तिथं अडकली असती. आता दामिनी महिपतकडे बघते आणि बोलते मी तिच्याशी बोलते आहे ना, असं म्हणत ती आता प्रियाला परत विचारते का केलीस ग तू मदत? तू काय ना तिथून सरळच सटकू शकली असतीस, पण नाही, तू काय केलं, तू तिथे थांबली, तिला मदत केली. काय ग तू समाजसेवा तर करत नाही आहेस आणि इतकं तर मला तुझ्याबद्दल कळलं आहे प्रिया की तुझा स्वतःचा फायदा नसेल ना तर तू श्वासही नाही घेणार. तर सांग मला ह्या सगळ्यात तुझा काय फायदा आहे? आता प्रिया बोलते फायदा म्हणजे अण्णा सरांना आश्रम विकला गेला असता तर त्या पैशात माझाही वाटा निघाला असता ना, अशी ती तिची लबाडी दाखवते. आता त्यावर दामिनी बोलते हे सगळं झालं तेव्हा तुला माहीत नव्हतं ना की तू रविराज किल्लेदारची मुलगी नाही आहेस म्हणून, बरोबर ना? त्यावर आता प्रिया सांगते हो मला नंतर कळलं ना. आता दामिनी बोलते मग नंतर का नाही सांगितलं तू रविराजला हे सगळं? आता प्रिया बोलते माझी हिंमतच झाली नाही ना, इतक्या वर्षांनी मला माझे बाबा परत भेटले आणि मला त्यांना गमवायचं नव्हतं, अशी ती नाटकं करू लागते. आता दामिनी बोलते पण रविराजलाही कळलं नाही की तू खोटी साक्ष देते असते? नाही म्हणजे तो एवढा हुशार वकील आहे पण तो मुलीच्या प्रेमात इतका आंधळा झाला. आता त्यावर महिपत बोलतो असं झालंय खरं. आणि इकडे प्रियासुद्धा मांडो लावते. दामिनी बोलते रविराजच्या ना प्रामाणिकपणाची ख्याती आहे, तू खरंच त्याची मुलगी आहेस ना प्रिया? असं दामिनी आता प्रियाला बोलते. तर महिपत आता डोळे इकडे तिकडे फिरवतो. आता इकडे प्रिया बोलते हो मी ऑफकोर्स त्यांचीच मुलगी आहे, तुम्ही असं का विचारताय, असं ती सांगते. कदाचित दामिनीच्या लक्षात आलंय की ही खोटी बोलते आहे. प्रिया बोलते अरे मला ते आतून जाणवत आहे ना, शिवाय मी इतक्या वर्षांनी परत आल्यावर बाबांनी DNA टेस्टसुद्धा केली होती. दामिनी आता बोलते ऑफकोर्स रविराज पुराव्याशिवाय कोणावरही विश्वास ठेवणार नाही. आणि ती परत प्रियाकडे बघू लागते. आता प्रिया बोलते बरं मी जाऊ का आता, निघू का, असं म्हणत ती आता उठते आणि जायला लागते. तितक्यात दामिनी तिला थांबवते आणि बोलते एक लक्षात ठेवायचं, मी बोलावल्यावर यायचंच आणि मला कारणं द्यायची नाही. त्यावर आता महिपत बोलतो येणार ना ती, 113% येणार ती, यायचं हां, असं तो प्रियाकडे बघत बोलतो. आता दामिनी डोळे मोठे करूनच महिपतकडे बघत असते. तर आता महिपत बोलतो की हां हां तुम्ही तिच्याशी बोलताय ना, बोला बोला, असं तो तिला म्हणतो. आता इकडे प्रिया सांगते दामिनीला हो तुम्ही परत बोलावलं की मी परत येणार. इकडे आता महिपत परत तिच्याकडे डोळे वटारतो आणि बोलतो ये आता जा, कारणं नको देऊ, असं म्हणत आता प्रिया पटकनच तिथून पडून जाते.
आता महिपत दामिनीला बोलतो, बरं देशमुखबाई मी पण येतो आता, तुम्ही काय ना जरा तब्येतीची काळजी घ्या. आणि आता दामिनी त्याच्यासमोर अशी गालावर हात ठेवून बसली असते. तितक्यातच आता महिपतला कळतं की आपल्याला निघायला हवं आणि तो असा प्रिया आवाज देत तिथून तोही निघून जातो. इकडे आता अश्विन आलाय घरून, किल्लेदारांच्या घरून तो आला आहे त्याला, कारण असं तिथे सांगितलं जातं की तिथं केव्हाची घरी निघाली, म्हणजे प्रतिमा आणि रविराजच त्याला असं सांगत असतात. इकडे आता हा हाक मारत असतो सगळीकडे, तन्वी तन्वी. तिथे आता कल्पना बसली असते. कल्पना विचारते, काय रे तू आज लवकर आलास? त्यावर आता अश्विन बोलतो की हो, आज एक मेडिकल सेमिनार होता आणि मी ते अटेंड करायला गेलो होतो, तो लवकर संपला, त्यामुळे मी आज लवकर माहेरी घ्यायला तन्वीला घरी गेलो होतो तिथे. पण तिथे असं कळालं की ती घरी आलीसुद्धा. आता कल्पना विचार करू लागते. अश्विन बोलतो, मम्मा बघ ना, ती आपल्या घरात आता किती छान रमती आहे ना. त्यावर आता कल्पना बोलते, तन्वी घरी पण आली? अरे मी वर माझ्या खोलीमध्ये होते ना म्हणून मला कळलं नसणार. त्यावर आता विमल सांगते, पण वहिनी मी तर इथेच होते. आणि ती पुढे सांगते, तन्वीताई अजून तरी घरी आलेले नाही आहेत. आता अश्विन आणि कल्पना तिच्याकडे बघू लागतात. अश्विन विचारतो, घरी नाही आली म्हणजे असं कसं होईल? रविराज काकांनी तर मला सांगितलं होतं की ती केव्हाच निघाली म्हणून घरी यायला. आता कल्पना बोलते, अरे कदाचित ती मध्येच कुठेतरी आपल्या मैत्रिणीच्या घरी गेली असणार, पण तरीही म्हणा तिने फोन करून तर सांगायलाच हवं होतं ना तुला किंवा मला वगैरे. इकडे आता सीन शिफ्ट होतो. सायली अर्जुनला बोलते की आपल्याला जे वाटतंय ना ते जर खरं झालं तर खूप मोठा पुरावा आपल्या हाती लागेल, हो ना? आता अर्जुन बोलतो की हो, हे खूप मोठी कॉन्स्पिरसी होती, त्याचा पुरावा आपल्याकडे आत्तापर्यंत फक्त मॅसेजचा कॉन्टॅक्ट होता, पण ती वेळ नव्हती आपल्याकडे, कारण फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये ही वेळ असायलाच हवी. आता इन्स्पेक्टर बोलतात, आमच्याकडे बाकी काही रेकॉर्ड्स आहेत का ते मी चेक करतो. असं म्हणत आता इन्स्पेक्टर तिथून निघतात आणि अर्जुनला सांगून जातात, काही मदत लागली तर मला नक्की सांगा. आता इन्स्पेक्टर गेल्यावर अर्जुन आता बोलतो, हा चैतन्य कुठे राहिलात? तितक्यात आता तिथे चैतन्य येतो आणि आता सायली बोलते, तुम्हाला 100 वर्ष आयुष्य आहे चैतन्य भाऊजी. तितक्यात आता चैतन्य फॉरेन्सिक रिपोर्ट अर्जुनच्या हाती देतो. अर्जुन आता ते रिपोर्ट्स वाचतो आणि अर्जुन आता रिपोर्ट्स पाहून स्माईल करतो आणि बोलतो, येस. सायली विचारते, काय झालं? अर्जुन आता सांगतो, आपला संशय खरा ठरलाय मिसेस सायली, हे घ्या आणि हे वाचा तुम्ही. आता सायलीसुद्धा ते वाचते. आता अर्जुन सांगतो, या फॉरेन्सिक रिपोर्ट्सप्रमाणे विलासच्या मृत्यूची नोंद आहे 8:30 आणि पुढे आता सायली बोलते, पण मधुभाऊंपासून माझ्या जीवाला धोका आहे हा मेसेज रात्री 9:39 पोलिसांना गेला होता ना, याचा अर्थ? त्यावर आता अर्जुन बोलतो, याचाच अर्थ असा विलास मेला आणि त्याच्या 1 तासानंतर कोणीतरी त्याच्या फोनवरून पोलिसांना मेसेज पाठवला. आता त्यावर चैतन्य बोलतो, wow, this is a huge breakthrough Arjun. आता त्यावर अर्जुन बोलतो, आणि हा मेसेज पाठवणारी जर का व्यक्ती सापडली तर मधुभाऊ सुटणार. आणि आता सायली त्यावर बोलते, आपण जिंकणार. आता सगळेजण एकमेकांकडे आशेने आणि आनंदाने बघू लागतात. आता अर्जुन बोलतो, आता बघूच मी कोर्टात काय करतो ते. आता कोर्टाची सुनावणी लवकरच होणार आहे आणि मला तर असं वाटतं की प्रियाचा पितळसुद्धा लवकरच सगळ्यांसमोर येणार आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.